तुला लावू का? कसं दिसतंय? पप्पी घे, पप्पी घे. म्हणते. आता कुणाला स्लगिंग हा प्रकार माहिती आहे की नाही I don't know, पण हॅलो फ्रेंड्स, आज गुरुनानक जयंती आहे म्हणून आज मला सुट्टी आहे. आणि आज मी सुट्टीच्या दिवशी 6लाच उठले. मला बरं नाहीये. तुम्हाला वाटतं ना मला घरी पाहुणे असल्यावर कसं होतं, तुम्ही बघा माझ्या घरात किती पाहुणे आहेत. आता तर आजी सुद्धा आली. हे बघ, मामा आलाय, हा झाला पहिला. आमच्या घरातले तर ऑलरेडी 4 आहेतच. Let me show you. हा एवढा राडा पडलाय. माझी मम्मी बिचारा सगळ्यांना नाश्ता बनवते. माझ्या भावाचं ऑफिस चालू आहे
बघितल्या.
इथे. सकाळ सकाळ काकी आली आहे. ते बघा, आजी, काका, पप्पा आजीला खायला घालतात. ओके, पाहिलं. मी आज फर्स्ट टाइम मम्मी सोबत नाश्ता करायला बसले. करू का नाश्ता? मला नाही केले तू पोहे?
मला आहे का तुला?
मला पोहे आवडत नाही मम्मी. अगं
मॅगी कर.
अगं मला गोळ्या घ्यायच्यात ना म्हणून मी खायला आले, नाही तर
त्यांचं काढले.
पिशव्या नाही दिल्या तिने. काकी गप्पा मारत बसल्यात काकी मम्मी. आता 11 वाजलेत सकाळी. खरंच 11 वाजले ना. आता माझ्या मम्मीने कुकर वगैरे लावलाय, त्याच्यात ना चण्याचं कालवण करायचंय आणि ती भांडी वगैरे सगळी घासून गेलीये. इतके पाहुणे होते ना, मला काही शूटच नाही करता आलं. त्याच्यानंतर पण बरेच येऊन गेले आणि आता बहुतेक आता थोड्या वेळात माझी आत्या सुद्धा येणार आहे. आणि आजी मस्त झोपली आहे बघा, झोपली म्हणजे जागी आहे. आजुडी बाबू काय करते तू सोने? आज केस धुतली? बरं नाही वाटत तिला. तू जाऊन आली डॉक्टर का पप्पा संग? काय म्हणली? सुई मारली? सुई मारली म्हणजे इंजेक्शन मारलं. ओके, तर ते सुई मारली असं म्हणतात. कसं दिसते आपण बघू. कसं दिसतं बघ. छान दिसतं का? आता मी आता एक थंबनेल घेणार आहे. आता तुला पाहून सगळे तुला भेटायला येतील. कोणी आता या व्हिडिओत पाहिल ना तुला, मग भेटायला येतील ग पिल्लूला. मजा बुबो छान दिसते ग तू गावनीत. अगं मग मी काल तिकडून आले ना, तुला कशी नेणार होते मी? तिकडून आले मी, बाय लांबून सुई मारून आले. मी नाही का गेले गोळ्या घेऊन आले, तुला नाही का म्हणलं? मग काही इथं ती बाई होती का काल? ती डॉक्टरीन नव्हती ना, तर तिला विचारायचं तुम्ही का बंद ठेवलं होतं. तिला म्हणायचं तुला न्यावं लागलं असतं तर लांब तुला मी कसं नेलं असतं. मी रिक्षाने जाऊन रिक्षाने आले पटकन, कारण मला इथं क्लास होता घरी. कळलं का ग? आता चण्याचं कालवण करायचं. आता आत्या येते ना, हे रात्री आली ना, येते ना तुला भेटायला ग, माझ्या बुबूला ग भेटायला. अयो, चण्याचं कालवण हरभऱ्याचं. तुला काय लागत? मग दुसरं काहीतरी करता येईल, सुकी भाजी एखादी. मला प्रचंड वीकनेस आलाय. बाहेर सगळे पाहुणे बसलेत आजीमुळे. माझी आत्या आली आहे पुण्यावाली. तुम्ही आता याच्या आधीच्या व्हिडिओज मध्ये तिला पाहिलंच असेल. ती आत्या म्हणजे मोनूची मम्मी आली आहे. बाहेर सगळे बसलेत, पण मी आता जेवण झालंय सगळ्यांचं, जेवणाला पण लेट झालं, पण ठीक आहे. गोळ्या घेतल्या, त्या गोळ्यांनी खूप विकनेस होतो, खरं सांगते. नाही, त्याची माझ्या माझ्या मला तर काय बोलावं ते पण सुचेना. थोडं दाखवते मी, एक मिनिट. प्रत्येकाला आवडतं नाही आवडतं म्हणून मी नाही दाखवत एवढं. हे बघा, आत्या आणि आजी बोलत बसलेत दोघी जणी आणि बाकी सगळे गप्पा मारत बसलेत. आत्या आली ना, आजीसोबत गप्पा मारत बसले काय. ती मला मगाशी पण बोलत होती, व्हिडिओ नाही घेतला, पण घेतलाय मी व्हिडिओ घेतला. तिला माहित नाही ते. आई मुलीचं प्रेम चालू आहे. मी मस्त झोपेतून उठले. खूप कंटाळा आलाय, खूप कंटाळा. आणि आत्या पण कधीशी गेली मला काही माहित नाही. एक मिनिट, मी आजी काय करते बघते, कारण मी हॉलमध्ये गेलेच नव्हते. बाबू, काय होतंय? लय शिंका येतात काय तुला? काय
काय
हा का गो, माझे बाबू आहे ग, तुझे पिल्लू. गोरी झाली का तू?
मला चहा करते.
चहा करू काय? हा, ठीक आहे. केवढी साखर टाकू? हा, करते, चहा करते. चला आता कामाला. आजीसाठी चहा बनवलाय मी. आजी धर चहा. पण कसं झालंय कोणाला माहिती? तू पाय पिऊन आणि सांग. अगीकडून लागत हे बटाणे. पिऊन पाय बरं. हे सारखं सारखं निघत राहतो. हे हेडफोन्स आहे ते. चांगला नाही झाला काय ना? आलं टाकलं होतं मी. बरं आहे का? बरं आहे का डुलू? चांगला आहे ना? पण लय कमी झाला का बस तेवढा?
मला एवढं.
अच्छा, तिला तेवढाच लागतोय. लय झाला गुळचाट. अरे देवा, तरी पण गोड झालं. गुळचाट म्हणजे गोड झालाय. मी लय थोडा ठेवला होता, मी एकदम एकदम थोडस ठेवला होता, पण तरी सुद्धा आता तो तिला लागला गोड, त्याच्यामुळे काय नाही करू शकत. आत्या पुण्यावरून येताना ही हलवा बोलतात ना याला, हा हे घेऊन आली ती. आणि हे चिक्के पण घेऊन आले. पण ही कसली ग मम्मी? ही फुटाण्याची ना,
येते ते.
चण्याची, चटण्याची चिक्की. चणे मै चण डाळी.
आणि मग कसं काय राहते
हा गुळचाट राहते, गुळ टाकलाय त्याच्यात. चांगली नसेल लागत,
फुटाण्याच्या बरं, पण याला काय पाव.
पण आता आणताना आणलंय ना, खाऊन पाहायचं कसं लागत आहे. फोड बरं, नाही फोडायचं. अबो पडली. मी बरेच दिवस झाले तोंडाला कुठलाही फेस मास्क नाही लावलाय, म्हणून आता विचार करते की घरात जेवढे पण काही इन्ग्रेडियंट्स आहेत त्यांनी एक फेस मास्क बनवावा आणि चेहऱ्याला लावावा. सो त्याच्यासाठी ही छोटी पहिले प्लेट काढते. वन बाय वन तुम्हाला सगळं दाखवते मी. एक सेकंड. बाय the way, तुम्हाला तो माझा फेस पॅक माहित असेल. एक मिनिट, मी सगळं काढते आधी. आता मी पूर्ण चेहऱ्याला अशी इव्हनली स्प्रेड करून चांगली लावून घेते. हे तसं तर दर आठवड्याला एखाद्याने केलं पाहिजे, पण अर्थात हल्ली हल्ली माझ्या लक्षात राहत नाहीये, म्हणून दर आठवड्याचं थोडा मला जेव्हा लक्षात येईल तेव्हा मी करते. कधी कधी तर मी महिन्या महिन्याने सुद्धा केलंय. आणि आता आजारी असल्यामुळे मी केस नाही धुतली, नाही तर मला केस सुद्धा चांगले हेड मसाज करून धुवायची होती, पण म्हटलं मरू दे, कारण मग परत केस धुतली ना मग परत डोकं टाईट होणार, म्हणजे माझे केस लवकर सुकत नाही धुतल्यावर. आणि खूप लोक ना हे डोळ्यांच्या इथे लावत नाहीत, पण अर्थात मी लावते, कारण मी म्हणते तेवढं तरी का रिकामं सोडायचं ना, म्हणून मी सगळीकडेच लावून घेते. बघते आता हे जे एक्स्ट्राचं झालंय, मला नाही माहिती माझं इव्हनली स्प्रेड झालंय की नाही. Wait, let me see. हा, चांगलं लागलं यार, न बघता पण चांगलं लावलंय मी. आता तुम्हाला दिसतंय की नाही मला ते माहित नाहीये, but still I am guessing की तुम्हाला दिसत असेल. I don't know.
हे चांगलं सुकून द्यायचं आणि मग याच्यावर एकदम थोडंसं पाणी टाकायचं फेसवर आणि मग ते असं चोळून चोळून काढायचं. लहानपणी लोक हे लहान मुलांना लावायची का तर त्यांच्या अंगावर केस केस येऊ नयेत म्हणून. आणि हे ट्रू आहे, हे वर्क करतं सिरियसली. आता हे माझं खूप चांगलं लावून झालंय. मी आजीकडे जाते, तिला हे सगळं आवडत नाही ना, बघू ती काय बोलते, तिला दाखवते. आजी, हक ना काय लावलं, कसं आहे? तुला लावू का? तुला लावते, थांब. आपण दोघी लाव, आपण दोघी लाव ना. हा धर, पपी घे, पपी घे तू पहिले.
मग
आज लाव ना ग. हा धर.
विचार तुला जोडून बरं का मी.
हे बघ ना, हे बघ हो. अगं कसं दिसतंय का? पपी घे, पपी घे.
मरते.
धर ना.
मार पाडतात
तिचं काहीतरी वेगळंच आणि माझं काहीतरी वेगळंच.
त्याला काम नाही.
असे घालू का?
अगं, असं नको. काय जमणार?
हा थांब थांब. हे बघा, हे असं सुकलंय. मला लिटरली बोलता येत नाहीये. याला असे चिरा पडतो, चिरा दिसले का ह्या चिरा? बापरे. अहो मी एडिटिंग करत बसले, त्यामुळे मला डोळा पण पापण्या पण उचकता येत नाही, इतकं दुखतं. तुम्हाला काय कळतंय की नाही I don't know. पण मी आता चेहरा धुते आणि मग तुम्हाला दाखवते. एक मिनिट, थोडंसं मग मी सरक ग, ते जरा जास्त सुकलं मग ऐकून. एवढं नसतं सुकून द्यायचं, पण मला माहितीये. मी आता थोडंसं पाणी टाकते, म्हणजे ते जरा लूज होईल. बाबा. हे बघा, जरा त्याला लूज होऊन द्यायचं, म्हणजे कसं मला पटापट पटापट सगळं करता येईल. हा, आता मी हे सगळं साफ करून घेते. आता जरा जरा मला बोलते ते पटापट पटापट. हे बघा, नाहीतर एकदम असं खेचल्या खेचल्यासारखं झालं होतं. आता आवरते मी. हे बघा, चेहरा किती स्मूथ आणि सॉफ्ट झालाय आणि एकदम छान दिसतोय. आता कुणाला स्लगिंग हा प्रकार माहिती आहे की नाही I don't know, पण स्लगिंग म्हणजे काय असतं, पूर्ण वॅसलीन असतं, पूर्ण रात्रभर आपल्या चेहऱ्याला लावून झोपायचं असतं आणि दुसऱ्या दिवशी स्किन एकदम बेबी सॉफ्ट आणि हायड्रेटेड होते. तर हा प्रकार मी आज रात्री करणार आहे, कारण आज हे ऑलमोस्ट हे स्क्रबिंग सारखं होतं, स्लगिंग नाही. आता स्लगिंग मला आज रात्री करायचं आहे, करायचं बोलते मी. सो मी करेन आणि तुम्हाला दाखवेन. आता मी जरा हा मोकळ्या हवेत सुकवते हा चेहरा, नो पुसता. ओके. आणि हा जो इथे राडा झालाय, तो माझ्या मम्मीने मला पुसून घ्यायला सांगितलंय, कारण ती मला बोलली की असं ठेवू नको, नाही तर तुझं मुस्काड फोडेल.
हा, अशी ओढत राहते. आणि आता तिची ही जेवण बनवायची प्रक्रिया चालू आहे. याच्यात मसाले भात लावलाय, याच्यात वांगी शिजायला टाकली आहे. आम्हाला जरा वेगळ्या पद्धतीचं आमच्या स्टाईलचं वांग्याचं भरीत करायचं. त्याची रेसिपी एक्झॅक्ट कशी असते मी तुम्हाला सांगू नाही शकत. म्हणजे काय, वांगी कापायची, चार फोडी करायच्या, तेलात ते असं बॉईल म्हणजे वाफेवर ठेवायचं, त्याच्यात थोडंसं मीठ टाकून आणि नंतर त्याच्यावर थोडंसं लाल तिखट टाकायचं आणि लसूण ठेचलेलं टाकायचं. That's it. असंच आवडतं मला, एकदम प्लेन असं. त्याच्यात कांदा बिंदा घालून काही खात नाही आमच्याकडे कोणी. कोणी केलं तर मी खाईन आणि मग मला ते आवडल्यावर मी करीन, पण स्वतःहून करायला जाणार नाही कांद्याचं, कारण मला कांदा कचकच लागलेला आवडत नाही. माझा प्रॉब्लेम आहे. आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you so much. आमची आजीबाई झोपायला लागली आता आणि ऑफकोर्स मला पण झोपायचं, उद्या ऑफिस आहे. पौर्णिमेची सुट्टी, गुरु नानक जयंतीची सुट्टी संपलेली आहे. व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you so much आणि सगळ्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सगळ्यांना बाय बाय, शुभरात्री, गुड नाईट.